नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रंगीत संगीत तांदूळाचे पापड. त्यासाठी आपण पातेलं चुलीवर घेत ठेवलंय. आता त्यात एक हंडा पाणी टाकून घेऊया. आपण आता पूर्ण पाणी उकळीपर्यंत तापून घेणार आहोत. त्याच्यानंतर थोडं पाणी बाजूला काढून घेणार आहोत, कमी पडल्यावर टाकायला. मगच आपण त्याच्यात तीळ आणि सोड्याचाच वापर करणार आहोत. मग पीठ टाकणार आहोत.
आपल्याला तांदळाचे पापड करायचे, त्यासाठी 3.5 पातेले पाणी ठेवलेलं होतं. तर आम्ही एक पातेलं पाणी काढून घेतलेलं आहे, 2.5 पातेले पाणी ठेवलेलं आहे, 1.5 पातेले पीठ टाकायचं आहे आपल्याला. तांदळाला पाणी जास्त लागतं, त्याच्यामध्ये आता आपण खायचा सोडा टाकून घेऊ. तीळ, हे साधे पापड आहेत आणि चवीनुसार मीठ. थोडीशी उकळी येऊ द्यायची पाण्याला, नंतर पीठ टाकायचं आपल्याला. बघा, तांदळाचं पीठ आपण 1.5 पातेले घेतलेले आहे, पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता आपण ते पीठ चाळून टाकूया. पाण्यामध्ये पीठ चाळून टाकल्यामुळे पिठाची ही होत, चुनी होत नाही पापडामध्ये, त्याच्यामुळे पीठ चाळूनच टाकायचं आहे.
हे बघा, आपण आता पीठ चाळून टाकलेले. आता पाण्याला आपण 15 मिनिटं हे पीठ शिजून देणार आहे. पाण्याला छानपैकी उकळी पण येईल आता ह्या पीठ टाकल्यानंतर. तुम्ही बघा पीठ किती छान शिजतं ते. 15 मिनिटं काहीच करायचं नाही, मस्त शिजून द्यायचे 15 मिनिटं. बघा पाण्याला किती छान उकळी आलेली. आपलं पीठ असं शिजून देणार आहे आम्ही 15 मिनिटं. हे बघा, आपोआप आपलं असं मस्तपैकी शिजलं जाते पीठ. त्याला अजिबात हालचाल वगैरे काहीच करायची नाही, असं शिजून द्यायचे. बघा पीठ 15 मिनिटं आपलं छानपैकी शिजलेलं आहे. आता आपण ते घेरून घेणार आहे. आपलं पीठ घेरायचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये आपण लगेच पाणी टाकणार नाहीये. आधी पूर्ण एकजीव करून घेणार आहे, कारण काही थोडंसं कोरडं पीठ राहिलेलं आहे, ते पूर्ण एकजीव करून घेणार आम्ही, नंतर थोडंसं पाणी टाकणार आहे. आपलं घेरून झालेलंच आहे, तरी थोडंसं पाणी कमी पडले, आम्ही वरतून परत थोडं पाणी टाकून घेऊ.
हे बघा, आपलं पीठ घेरून झाले. आता त्याच्यावर प्लेट ठेवून घेऊ, म्हणजे आपली वाफ पण छान भरली जाईल आणि पापडचा तुकडा पण होणार नाही, पापड पण छान येतील.
5 ते 10 मिनिटं झाले, आपलं पीठ छान वाफून झाले, ते आता बघूया. हे बघा, आपलं पीठ छान वाफून झालेले आहे. आता पापड करण्यासाठी काढून घेऊ.
गरम पीठ आहे, गरम पीठ हाताने चोळता येत नाही, त्याच्यामुळे प्लास्टिकच्या पिशवीत टाकून कपड्याने चोळावं लागतं. आम्ही चोळल्यानंतर काढून घेत असतो लगेच, त्याच्यामध्ये ठेवत नाही. आम्ही आता आज याचे रंगीत पापड करणार आहे, त्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये थोडासा कलर टाकून घेणार आहे, म्हणजे मग पापड छान मिक्स होईल, कलर छान मिक्स होईल. बघा, असं कलर टाकल्यानंतर असं चोळून घ्यायचे, तेव्हा कलर आपला मिक्स होतो पूर्ण पिठामध्ये. थोडासा कलर कमी पडल्या परत थोडासा टाकून घेणार आहे, परत एकसारखं चांगलं चोळून घेणार आहे. बघा, आपलं पीठ छानपैकी मळून झालेले, कलर पण मिक्स करून झालेला आहे. आपण आता लाटी करून दाबून घेणार आहे. लाटी म्हणजे चमच्यानेच ठेवतो आम्ही. बघा, कलर पण किती छान येतोय पापडचा. मस्त भगवा कलर आलेला आहे, बघून घ्या. भगवा कलर काढून झालेला आहे, आपला तयार करून झालेला आहे. आता आम्ही हिरवा कलर तयार करणार आहे, त्यासाठी आम्ही पीठ घेतलेले, त्याच्यामध्ये हा हिरवा कलर मिक्स करणार आहे आणि मस्तपैकी चोळून घेणार आहे परत, म्हणजे हा आपला हिरवा कलरचा तयार होईल. बघा, आपला हिरवा कलर पण तयार होत आलेला आहे. बघा, छान आलाय कलर. आता आम्ही पापड लाटून दाखवू. आपण हिरवा कलर मिक्स केलेला आहे. आता ते हिरव्या कलरचे पापड करून घ्यायचेत आपण. हे बघा, किती छान पापड आलेला आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आपला केसरी आणि हिरवा कलर तयार झालेला आहे. आता आपण पिवळ्या कलरचे पापड करून घेणार आहे. बघा, आपला पिवळा कलर किती छान आलेला आहे. आपण आता पिवळ्या कलरचे पण पापड करून घेणार आहे.
बघा, आपले पिवळा कलर तयार झालेले आहे. आपण आता लाटी ठेवून घ्यायची, पापड दाबून घ्यायचं. हे बघा, छान पापड तयार झाला आपला. बघा,
आपला हिरवा, केशरी, पिवळा कलर मिक्स झालेला आहे. आता शेवटी उरलेला लाल कलर पण आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आपला लाल कलर मिक्स झालेला आहे. लाल म्हणजे तो थोडा टमाटर कलर आलेला आहे. आता ते पण आपण पापड तयार करून घेऊ. शेवटचा कलर उरला आहे लाल, तो पण आपला मिक्स झालेला आहे कलर. आता त्याचे पण आपण पापड दाबून घेणार आहोत.
आपले केसरी कलरचे पापड तयार झालेले आहेत. आता आपण बाजूवर टाकून घेऊ सुकायला. हे बघा, हिरव्या कलरचे पापड केलेले आहेत. आपण आता ते टाकून घ्यायचे. हे पहा, केसरी शेजारी हिरवा कलर किती छान दिसते बघा. पिवळ्या कलरचे पापड तयार झालेले आहेत. आपण आता टाकून घेऊ. लाल कलरचे पण पापड तयार झालेले आहेत. आपण ते पण टाकून घ्यायचे बाजूवर वाळण्यासाठी. बघा, आपले तांदळाचे रंगीत पापड तयार झालेले आहेत. बघा, कलर वगैरे किती छान आलेला आहे.